हा पक्ष एकला माझा, ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू, अवघ्या हिंदुत्वाची शान. हा पक्ष एकला माझा, ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू, अवघ्या हिंदुत्वाची शान. शिवछत्रपती रक्तात आमच्या हृदय पावन राम, संस्कार आम्हावर संघ शक्तीचे सार्थ हो अभिमान. हा देश घडविण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा.
सत्ता का खेल तो चलेगा, सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेगी बिगड़ेंगी, मगर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए।
हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी, भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. या सशक्त राष्ट्राची केली हो पायभरणी, तर सुजलाम सुफलाम भूमी ही पावन जगण्यासाठी, उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास एकला माझा.
हे बघा, नवी मुंबईच्या अतिशय विकासाकरता या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं प्राबल्य येणं गरजेचं आहे, ते येणार आहे. गेली 25 वर्ष नवी मुंबईच्या सुजाण जनतेनं माझ्या नेतृत्वाखाली या नवी मुंबईच्या विकासाकरता ज्या ज्या पक्षात मी गेलो त्या त्या पक्षाचं महापालिकेनं प्राबल्य आणलं. यावेळेला भारतीय जनता पक्षाचं प्राबल्य म्हणजे लोकांनी स्वप्नात नाही बघितलं. किती पैसा वाटला तरी सुद्धा त्या पैशाचा काही उपयोग होणार नाही. नवी मुंबईची सुजाण जनता तो पैसा नाकारून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना त्या ठिकाणी निवडून आणतील असा विश्वास मी व्यक्त करतो.
नमस्कार, Sawal Maharashtra TV मध्ये आपलं स्वागत. राजकीय वातावरण तापलेलं असताना आज वार्ड क्रमांक 19 मध्ये वनमंत्री गणेश नाईक यांची महासभा मोठ्या प्रमाणात गर्दी या कार्यक्रमाला झालेली आहे. या उमेदवारही या ठिकाणी उपस्थित, आपण जाणून घेऊया. काय सांगाल कुरकुटे सर, खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती आणि नाईक साहेबांनी आजच विजय डिक्लेअर केलेला आहे, काय सांगाल?
आज आमचा प्रभाग क्रमांक 19 याच्या प्रचार सभेच्या निमित्ताने आपल्या या नवी मुंबईचे शिल्पकार लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांची आज प्रचारसभा त्यांनी संबोधित केली आणि या ठिकाणी जो उत्स्फूर्त प्रतिसाद या सर्वच प्रभागातील नागरिकांचा लाभला त्यामध्येच आजचा विजय हा जवळजवळ निश्चित झालेला आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय की विरोधकांचे आता धाबे दणाणल्याशिवाय काही राहणार नाही.
सर, आज खूप मोठ्या प्रमाणात पक्ष प्रवेशही झालेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
या ठिकाणी या नवी मुंबईचं नेतृत्व लोकनेते गणेशजी नाईक साहेब या नेतृत्वावरती सर्वांचा विश्वास वाढत चाललेला आहे. आज सानपाडा प्रभागामध्ये ज्यावेळी या निवडणुकीच्या अनुषंगाने ज्यांना या ठिकाणी तिकीट मिळू शकला नाही, अनेकांनी या ठिकाणी अपक्ष म्हणून जरी उमेदवारीचे फॉर्म अर्ज दाखल केले तरी पुढील काळामध्ये गणेशजी नाईक साहेबांच्या सूचनेवरून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी या ठिकाणी माघार घेत आम्हा सर्वांनाच पुढील काळामध्ये सदिच्छा आणि शुभेच्छा देण्यासाठी आज सर्वच जण या ठिकाणी उपस्थित होते. आज त्याचबरोबर त्यामधील शिंदे गटातील काही शिवसैनिकांनी देखील आज पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी राजीनामा देत प्रवेश देखील केलेला आहे. पुढील काळामध्ये हा प्रवेशाचं सातत्य वाढतच जाणार आहे. कारण आजच या ठिकाणी आपल्या प्रभागातील ज्येष्ठ समाजसेवक सन्माननीय मिलिंदजी सूर्यराव साहेबांनी देखील या ठिकाणी पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि आम्हाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. त्यामुळे हा पाठिंबाच्या जोरावर आज या सानपाड्यामधील चित्र हे एका बाजूला झालेलं दिसतंय आणि या ठिकाणी हा विजय जवळजवळ निश्चित झालेला आहे.
सर, नाईक साहेबांनी पुन्हा एकदा घोषणा केलेली आहे, 20 वर्ष जशी घरपट्टी पाणीपट्टी वाढली नाही, यापुढेही 20 वर्ष वाढणार नाही असं संबोधित जनतेला केलेलं आहे.
या नवी मुंबईचं प्रथम महापौर संजीवजी नाईक साहेब हे 95 साली या ठिकाणी महानगरपालिकेची स्थापना झाली, त्या कालखंडापासून ते आज पोतर लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्याच माध्यमातून या ठिकाणी महापौर बसलेला आहे. आणि या कालखंडामध्ये मग या ठिकाणी मोरवे धरणा खरेदी केलं गेलं, तेव्हापासून ते आज पोतर या ठिकाणी नवी मुंबईच्या सर्वांगीण विकासाभिमुख जी कामं घडली त्यामध्ये केवळ लोकनेते गणेशजी नाईक साहेबांचाच हात होता. आज या मागील 20 वर्षाच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी घरपट्टी व पाणीपट्टी वाढणार नाही असं विधान त्या काळामध्ये केलं गेलं आणि आज त्याची 20 वर्ष पूर्ण झाली, परंतु नवी मुंबईकरांना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा करवाढीचा भार सोसावा लागला नाही. याच्या पुढील कालखंडामध्ये देखील 20 वर्ष त्या ठिकाणी घरपट्टी आणि पाणीपट्टीमध्ये वाढ न होता या नवी मुंबईचा विकास होत राहील अशा प्रकारचं या ठिकाणी वचन त्यांनी नवी मुंबईकरांना दिलेलं आहे. आणि लोकनेते गणेशजी नाईक साहेब हे जे बोलतात ते करून दाखवतात हे सांगण्याची गरज आज नवी मुंबईकरांना नाही, कारण त्यांनी या अगोदर दिलेली वचनं या ठिकाणी पूर्ण करून दाखवली. त्यामुळे त्यांच्याविषयी दृढ विश्वास या संपूर्ण नवी मुंबईकरांमध्ये आहे.
सर, अनेक वेळा नवी मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांबद्दल घराणेशाहीचा विषय केला जातो, तर आज आपल्या वार्डमध्येही तीच परिस्थिती निर्माण झाली, याबद्दल काय बोलाल?
आम्ही लोकनेते गणेशजी नाईक साहेबांच्या माध्यमातून काम करणारी ही सर्वच मंडळी ही सर्वसामान्य कुटुंबांमधून आलेली आहेत, त्यांना कोणताही राजकीय वारसा नाही. मी देखील या ठिकाणी एक माथाडी कामगाराचा पुत्र म्हणून मी या ठिकाणी ज्यावेळी समाजसेवेला सुरुवात केली त्यानंतर लोकनेते गणेशजी नाईक साहेबांच्या माध्यमातून 2015 साली प्रथमतः मला या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून संधी मिळाली. त्या ठिकाणी अल्प मतामध्ये मी निराश जरी झालो तरी पुढील काळामध्ये 2025 साली आम्हाला पुन्हा संधी ही आमच्या कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाली. आज आमच्या या प्रभागामध्ये घराणेशाहीच्या माध्यमातून एकाच घरामध्ये 3-3 तिकिटं देत प्रभागामध्ये त्यांच्यासोबत काम करण्यात असणाऱ्या सर्वांवर अन्याय केला आणि निश्चितच त्यामुळे त्यामधील सर्वच मंडळी ही टप्प्याटप्प्याने आज भारतीय जनता पार्टीमध्ये लोकनेते गणेशजी नाईक साहेबांवरती विश्वास ठेवून त्यांच्यासोबत काम करण्यासाठी या ठिकाणी प्रवृत्त होत आहेत. आणि जनता सुजाण आहे, नागरिक मतदार आमचे सुशिक्षित आहेत, यांना ह्या गोष्टी निदर्शनास येत आहेत आणि त्यामुळे या ठिकाणचा कल हा हळूहळू टप्प्याटप्प्याने आता बदलताना दिसतोय आणि पुढील काळामध्ये 15 तारखेला याचा निर्णय हा मतपेटीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही.
नवी मुंबई तर भाजपमय होत आहेच आणि लोकांचा विश्वास भारतीय जनता पार्टीवर आहे आणि भारतीय जनता पार्टीने नवी मुंबईची धुरा नवी मुंबईचे विकास पुरुष सन्माननीय नामदार गणेशजी नाईक साहेब यांच्याकडे दिलेली आहे. लोकांचा विश्वास नाईक साहेबांच्या कर्तृत्वावर आहे, लोकांचा विश्वास नाईक साहेबांच्या दूरदृष्टीवर आहे आणि त्यामुळे नवी मुंबईतला विकास हा झालेला आहे, तो अधिक चांगल्या पद्धतीने येत्या काळामध्ये होईल आणि त्यामुळेच लोकांचा ओघ हा भारतीय जनता पार्टीकडे अधिक वाढत आहे. त्यामुळे महापौर हा भारतीय जनता पार्टीचा बसणार आहे आणि अधिक विकसनशील राज्यामध्ये आपण जेव्हा आहोत त्यावेळेस नवी मुंबई एक नंबरला ठेवण्याचं कार्य दादा करत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही सगळी मंडळी, त्यामुळे या प्रभाग क्रमांक 19 मधले सगळेच्या सगळे उमेदवार हे खंदे उमेदवार, अतिशय दूरदृष्टी असणारे आणि मेहनती उमेदवार आहेत आणि त्यामुळे नवी मुंबईचा विकास तर पक्का आहेच, पण त्यांचा विजयही पक्का आहे, कारण हे जनतेनं ठरवलेलं आहे आणि कमळ ही निशाणी नरेंद्र मोदीजींच्यामुळे देवाभाऊंच्या नेतृत्वात, रविदादाच्या नेतृत्वात आणि नवी मुंबईत गणेश नाईकांच्या नेतृत्वात मनावरती कोरलेली आहे आणि त्यामुळे कमळाचा विजय हा नक्की आहे आणि येत्या काळात महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल.
सानपाडा प्रभाग क्रमांक 19 आणि या 19च्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज इथे जी भव्य दिव्य अशी सभा पार पडली, या सभेसाठी ज्यांनी आपलं अत्यंत मोलाचं मार्गदर्शन दिलं ते या नवी मुंबईचेच नाही तर महाराष्ट्राचे लोकनेते सन्माननीय श्री गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून आज आपण नवी मुंबई कशी होती, ती कशी आहे आणि तिचा विकसनशील प्रवास याच्या पुढे कसा राहणार आहे हे आपण सगळ्यांनी अत्यंत म्हणजे जेव्हा साहेब बोलत होते त्यावेळेस सगळेजण इतके शांतपणे त्यांचं अगदी पिनड्रॉप सायलेन्समध्ये ऐकत होते, कारण त्यांचा प्रत्येक शब्द न शब्द हा खरा होता, आहे आणि तो राहणार. आणि म्हणून साठी दादांचे हात बळकट करण्यासाठी मी आपल्या सर्वांना आपल्या या चॅनल आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करते की प्रभाग क्रमांक 19च नाही तर नवी मुंबईतले भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना बहुमतांनी निवडून द्या. खास करून आज आम्ही जिथे आहोत त्या प्रभाग क्रमांक 19 मध्ये सुनीलजी कुरकुटे असतील, आमचे शैलाताई पाटील असतील, त्याचप्रमाणे आमच्या स्मिता ठाकूर असतील आणि आमचे कुरकुटेजी असतील, तर आपण सगळ्यांनी यांना बहुमतानं असं विजयी करा आणि या नवी मुंबईच्या आपल्या महानगरपालिकेवरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला पाहिजे, हे सगळ्यांनी आवर्जून लक्षात ठेवा. धन्यवाद.
साठी समर्थ भाजपा हा. भाजपा, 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 भाजपा.
अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, सबको मंजिलों का शौक है और मुझे रास्ते बनाने.
हो ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्प.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Sawal Maharashtraला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.